नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. माझं नाव प्रकाश कडवेकर. आम्ही आज चिपळूण मध्ये आहे. चिपळूणमध्ये माझी बहीण जयश्री आंबेकर यांच्या मार्फत आम्ही आमच्या आईला यांना अर्थोचा किट दिला. पहिला टेस्टला एक दहा सॅचे दिले होते. त्या दहा सॅचेमधून त्यांना फरक आला आणि त्यांनी मग स्वतःहून एक किट मागून घेतला. तर त्यांना त्या खूप आराम मिळाला आहे, ते त्यांच्या तोंडाने सांगतील काय आराम मिळाला.
तुमची सगळी नाटकं मी बरोबर माहितीच पावली.
हा आई,
हा बोलू.
हा बरोबर.
मुखवटे लावून फिरायचा आणि स्वतःची
तुम्हाला हा जो आजार, ज्या आजारासाठी तुम्ही हा किट घेतला, बरोबर आहे, काय आजार होता तुम्हाला?
हा, मला हे पायांचं चालायला जास्त आणि चालवायचं नाही, उठवायचं नाही, हे जास्त होतं.
तुम्ही काही तरी चाललं, पण माझ्या घरच्यांनी तुमच्याशी खेळून मोठी चूक केली आहे.
ते चाली थांबली, डोकं पण थांबलं, झोप चांगली येते, झोप आणि सगळाच आजार गेला.
आता खेळ कसा खेळता की मी शिकवते तुम्हाला.
म्हणजे तसं म्हटलं तर नव्वद टक्के माझा आजार बरा झालेला आहे.
बरं आई, मला एक विचारायचं आहे की हा जो आजार होता आहे तो किती वर्षापासून होता तुम्हाला?
आता पंधरा ते वीस वर्षापासून होता.
काय म्हणताय?
अलर्जी होती, त्या अलर्जी पण माझी गेली.
हा,
आता वीस दिवस मी गोळी
बंद केली.
बंद केली.
अच्छा, मग आता ॲलर्जीचा तुम्हाला प्रॉब्लेम नाही.
नाही,
आता जो हा जो प्रोडक्ट तुम्ही मागून घेतला त्याच्याने तुम्हाला आराम मिळाला.
हा, आराम मिळाला. हो,
तुम्ही याच्या अगोदर, हा आमचा प्रोडक्ट घेण्याच्या अगोदर किती डॉक्टरांचे सल्ले घेतले?
हा. अगदी तुम्हाला सांगायचं म्हणजे वरच बसून रत्नागिरी, चिपळूण, अं, देरवल, परत तुम्हाला कराड, सातारा आणि त्याच्यानंतर मुंबई, पुणा, काही डॉक्टर झाले.
हो हो हो, काय म्हणताय काय?
अहो, कराडला मी एक लाख रुपये खर्चले एका महिन्यामध्ये, पण चार गुण नाही आला. सलाने लावते.
मग या
पण ह्या ह्या औषधाने मला नव्वद टक्के गुण पडला.
काय म्हणताय? अरे वा, टाळ्या झाला पाहिजे. वेगळं इकडे. म्हणजे आता तुम्हाला असं म्हणजे डॉक्टरकडे जायची काही गरज असं नाही असं वाटतंय, बरोबर आहे?
गरज नाही, गरज
खूप खूप धन्यवाद आई. हा. नमस्कार मित्रांनो. तर बघा, आज चिपळूणमध्ये आमच्या आईला खूप आराम मिळालेला आहे. त्यांनी किती कुठे कुठे गेले, कराड, पुणा, मुंबई आणि कुठे तर आई वरज आणि
वरच
चिपळूण, रत्नागिरी सगळं फिरून आले.
सगळं.
तिकडे फिरून आल्यानंतर कमीत कमी तुम्हाला किती खर्च झाला असेल एवढा सगळं हे करायला?
आता एका महिन्यातच एक लाख रुपये झाले.
बोला, एक लाख रुपये एका महिन्यामध्ये.
ते पंच काय म्हणतात ते पंचकर्माला एक लाख रुपये दोघांना घालवले
पंचकर्म पंचकर्म एक लाख रुपये गेले.
पंचक,
सात दिवसाला. प्रकाश मला
अरे बापरे.
तरी पण गुण नाही कशाचा.
बघा मित्रांनो, विचार करा, या जो आमचा
अरे आता चांगली उठते आहे, चालते.
हा, चाल हो, चालून दाखव. चालून दाखव.
पहिले अशी वाकडी चालत होते, आता हे बघा
एक व्हिडिओ व्यवस्थित.
सगळं फिरते.
ये इकडे.
वा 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 वा, व्हेरी गुड.
नाही, ब- बघू दे लोकांना.
हा, चांग.
मला अनुभव आला तर त्यांना पण अनुभव यायला पाहिजे ना.
खूप छान, खूप छान. म्हणजे हा आमचा जो सक्सेस नाव आहे.
माझ्या ढोपरांना एवढा गॅप आहे, एक एक बोटाचा गॅप आहे ढोपरांना, तरी पण आता चांगले मी चालते.
बघा मित्रांनो, जो आमचा सक्सेस अर्थो नावाप्रमाणे आहे, सक्सेस आहे त्याच्यामध्ये,
डॉक्टरांनी ऑपरेशन.
वासंतीत पण द्यायला पाहिजे.
आयुर्वेदिक आहे. तुम्ही सगळ्यांनी विचार करा की या प्रोडक्टची ताकद काय आहे. कॉल करा मित्रांनो. नमस्कार.